Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत स्थापन उमंग महिला प्रभाग संघ मुळावाची सर्वसाधारण सभा तसेच कार्यालय उद्घाटन संपन्न. उमरखेड उमरखेड तालुक्यातील उमेद अंतर्गत स्थापन मुळावा प्रभागातील समूहाच्या सर्व महिलांची वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. तसेच प्रभागाचे कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या सभेच्या अध्यक्ष सारिका गोविंदवार, सचिव गोदावरी पाटील, कोषाध्यक्ष राधिका माळवे उपस्थित होत्या. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तातूभाऊ देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी महिलांना मार्गदर्शन करून माधुरी दळवी यांच्या कामाचे कौतुक केले. तसेच त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हस्ते ग्रामसंघाला एकूण तीस लाख रुपये सी I F वाटप करण्यात आला. तसेच पत्रकार सविताताई चंद्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी सुद्धा महिलांना मार्गदर्शन केले. सविताताई कदम पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तालुका अभियान व्यवस्थापक रामदास इटकरे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तालुका व्यवस्थापक मीना म्हस्के यांनी बँक व्यवहार याबद्दल माहिती दिली. C C Taslim Shaikh, C L F manager Kanawale, Vaishali Dhule उपस्थित होत्या. विडूळ प्रभागाच्या वतीने माधुरी दळवी यांचा प्रभागाचे काम उत्कृष्ट रीतीने करत असल्याने सत्कार करण्यात आला. तसेच गिरिजा चंद्रवंशी, स्वाती खंदारे यांनी आपले मनोगत अभियानामुळे ज्यांच्या जीवनात झालेले बदल याबद्दल व्यक्त केले. तसेच प्रभागाचे सूत्रसंचालन पूजा अमृते, रेखा पाध्ये यांनी केले. इंदुबाई दोडके यांनी स्वागत गीत म्हणून सर्वांचे स्वागत केले. प्रास्ताविक माधुरी दळवी यांनी प्रभाग समन्वयक केले. त्यात यांनी प्रभागातील एकूण समूह ग्रामसंघ, त्यांचे कार्य, C I F V R F बद्दल सविस्तर माहिती दिली. तसंच लिपिका रेखा पाध्ये यांनी वार्षिक अहवाल वाचून दाखवला. सदर सभा संपन्न होण्यासाठी प्रभागातील सर्व कॅडर यांनी खूप परिश्रम घेऊन ही सभा यशस्वीपणे पार पाडली. प्रभागाचे काम करत असताना मी माझे कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक महिला सक्षम व्हावी, तिने स्वतःची उपजीविका निर्माण करावी हेच ध्येय असून त्यांना त्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी मला माझ्या प्रभागातील सर्व कॅडर जे माझ्या हातात हात देऊन सहकार्य करतात, त्यामुळे आज माझा प्रभाग आदर्श प्रभाग म्हणून निवडला आहे. त्यामुळे आज प्रभागात महिलांची सत्कर्मा महिला कृषी उत्पादक कंपनी स्थापन झालेली असून तिच्या माध्यमातून महिलांचा विकास व्हावा, त्यांना रोजगार मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व मी स्वतः कटिबद्ध आहे. माधुरी दळवी, प्रभाग समन्वयक मुळावा.
की दळवी मॅडमची प्रचंड शिस्त आहे, मेहनत आहे, कारण प्रसंगी रागावत नाही. मी त्यांचं जवळ मनापासून काम पाहिलं की मालेगावपासून ते भामरखेड्यापर्यंत एवढ्या प्रचंड ताकदीनं महिला बचत गटाच्या महिला एकत्र येणं हे निश्चितपणे.
तुमच्या आणि आमच्यासाठी भाग्याचं आहे, हे या निमित्तानं मी कबूल करतो. आणि मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की आपल्या भागामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या उद्योगांना चालना देणं, गरिबांना मदत करणं. प्रसंगी मला नेहमी महिला ज्या शेतकरी जेव्हा अडचणीच्या अवस्थेमध्ये असते तेव्हा घरची आमची लक्ष्मी म्हणते की काळजी करू नका, मी गटाचे पैसे आणतो आणि शेती चांगली पिकवून हे म्हणण्याचं काम. जेव्हा आम्ही बिमार पडतो, मुंबई पुण्यासारखी ठिकाणी नेण्याची आमची ताकद नसते, तेव्हा आमची घरची माऊली म्हणते काळजी करू नका.
मी आता कार्यक्रमात.
तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
Preview.